नमस्कार, मी प्रकाश आरडे, स्वराज्य न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. संपूर्ण राज्यभर गरिबांची लालपरी आजपासून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये थांबलेली आहे. या कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या घेऊन संपूर्ण राज्यभर धरणे आंदोलन चालू आहे. हिंदू संस्कृतीत सर्वात महत्वाचा सण गणेश उत्सवाचा आहे आणि येत्या काही दिवसात या गणेश उत्सवाच्या तोंडावरच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रमुख मागण्यासह धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. कदाचित हे आंदोलन महाराष्ट्र शासनाने या आंदोलनाकडे दुर्लक्ष केल्यास ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर गणेश भक्तांची अतिशय तारांबळ होण्याची शक्यता आहे. आज आपण याचसाठी इंदापूरच्या बस आगारामध्ये या कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत या जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया.
आजच्या धरणे आंदोलनामध्ये महाराष्ट्रातील 13 संघटना संयुक्त कृती समितीच्या माध्यमानं उतरलेल्या आहेत. या संयुक्त कृती समितीच्या प्रमुख तीन मागण्या अशा आहेत की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळले पाहिजे. त्याचबरोबर एसटीचे जे कर्मचारी आहेत यांना कॅशलेस मेडिकल सुविधा मिळली पाहिजे, ती इंडोर आणि आउटडोअर. आणि त्याचबरोबर एसटी कर्मचाऱ्यावर शिस्त व आवेदन कार्यपद्धतीनुसार जे कारवाया होतात आणि ती जाचक कारवाई आहेत, निजामशाही पद्धतीनं कारवाया कामगारावर केल्या जातात. तर एसटी मध्ये RTO नियमाच्या व्यतिरिक्त जर लोक असतील तर ती कारवाई प्रवाशाला जबाबदार धरलं जावं आणि त्यांच्यावर या ज्या जाचक अटी लादलेल्या आहेत त्या जाचक अटी त्यांनी रद्द केल्या पाहिजेत, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि त्यासाठी आम्ही हे बेमुदत धरणे आंदोलन धरलेलं आहे. जरी सरकारने कुठलीही बैठक लावण्याचा प्रयत्न केला तरी बैठकीमध्ये अंतिम तोडगा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आंदोलन चालूच राहील.
महाराष्ट्र कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र कृती समितीचा
विजय असो. हम सब एक है, हम सब एक है. पगारवाढ झालीच पाहिजे, पगारवाढ झालीच पाहिजे. महाराष्ट्र एसटी संयुक्त कृती समितीचा विजय असो. महाराष्ट्र एसटी संयुक्त कृती समितीचा विजय असो.
फडणवीस सरकार
हाय हाय.
फडणवीस सरकार
हाय हाय.
शिंदे सरकार शिंदे सरकार अजित पवार सरकार अजित पवार सरकार
हाय हाय. हाय हाय. हाय हाय. हाय हाय.
ओ भाऊ, इथे ये ना.